मंडळी, उन्हाळ्याची चांगलीच सुरुवात झालेली आहे आणि खिशीच्या पापडांचा सीझन खानदेशमध्ये जोरात चालू झालेला आहे. ज्वारीच्या पापडांची अशा प्रकारे खिशी तयार करतात, त्याचे उंडे तयार करतात आणि ताटावर डिंक आणि तेलाचं पाणी लावून अशी अशी ज्वारीचे पापड लाटले जातात. ही खिशी खायला भन्नाट लागते. याच खिशीपासून आपण सुरळी तयार करणार आहोत. मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग, थोडीशी हिरवी मिरची आणि तीळ यांना तेलात फोडणी देऊन छान फोडणीचं तेल तयार केलं आणि हा तयार तडका खिशीच्या पापडांवर टाकला आणि त्याच्या मस्त सुरळ्या तयार केल्या. या अशा पटकन तयार झालेल्या सुरळ्या खायला अतिशय चविष्ट आणि खूप छान लागल्या. तुम्ही सुद्धा नक्की नक्की करून बघा आणि कशा वाटल्या मला नक्की कळवा. खाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.